नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Properties च्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील दारिस्ते गावामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत पाच एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट. पूर्णपणे माती प्लॉट, चार एकर टेबल प्लॉट व एक एकर डोंगरबाग अशी या प्लॉटची रचना आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा पाच एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, महत्त्वाची सूचना, आजचा आपला पाच एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट हा वने प्लॉट आहे. वने प्लॉट म्हणजेच आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही फक्त लागवड करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीमधून सह्याद्रीची पर्वतरांगसुद्धा सहज नजरेस पडते. या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादी बाग डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तमरित्या करू शकता. तर या ठिकाणी लाईट कनेक्शन देखील तुम्हाला उपलब्ध आहे. यासोबतच या ठिकाणी पाण्यासाठी पाणी अडवा, पाणी जिरवा बंधारा देखील जागा मालकांनी तुम्हाला याच प्रॉपर्टीमध्ये बांधून दिला आहे. माहे नोव्हेंबर महिन्यापर्यंत या ठिकाणी बऱ्यापैकी पाणी उपलब्ध असते. तर मित्रांनो, तुम्ही लागवडीस योग्य असा एखादा प्लॉट शोधत आहात का आणि तोही अगदी कमी बजेटमध्ये, तर नक्कीच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो याची कृपया नोंद घ्यावी. तर आजच्या आपल्या पाच एकर agriculturproperty जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे साडेतीन लाख रुपये प्रति एकर, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties चं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.